शिक्षणाचा परिप्रेक्ष्य या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, या जयंतीच्या पूर्वसंध्येला मी बाबासाहेबांना अभिवादन करतो. आज या पुस्तक प्रकाशन समारंभाच्या अध्यक्षस्थानी असलेले कोल्हापुरातील ज्येष्ठ अध्यापक, इथल्या आंबेडकरी चळवळीचे मार्गदर्शक डॉक्टर हरीश भालेराव सर, ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतंय ते माझे मित्र डॉक्टर गिरीश मोरे सर, या परिसरातले दुसरे एक विचारवंत माझे मार्गदर्शक मित्र प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार सर, माननीय श्री बसवंतप्पा उबाळे, निर्मिती प्रकाशनाचे अनिल भमाने आणि प्राध्यापक डॉक्टर शोभा चाळके, उपस्थितांच्या मध्ये इतकी सगळी ओळखीची माणसं आहेत, इतकी सगळी महत्वाची माणसं आहेत, तिथं माझ्याऐवजी मंचावर बसण्याच्या योग्यतेची अनेक माणसं श्रोत्यांच्या मध्ये आहेत. त्या सगळ्यांचा नामोल्लेख मला वाटतं दोन वेळा अनिल आणि मोरे सरांनी केलाय, त्यामुळं त्यात पुन्हा सगळ्यांचा नामोल्लेख करून वेळ घेणं मला इष्ट वाटत नाही, त्यामुळं मी माझ्या पुढच्या भाषणाकडे वळतो. खरं तर या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाला इथं आल्यानंतर आणि इथं हरीश भालेराव सर असतील, आंबापुकर सर असतील, हे भेटल्यानंतर मग साधारण एक 30-35 वर्षाच्या पाठीमागे गेलो आणि इथला जो कोल्हापुरातला आंबेडकर चळवळीचा पट आहे तो सगळा माझ्या नजरेसमोर आला. म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हटलंय, पण आजच्या काळात मी ज्यावेळी त्याकडे बघतो त्यावेळी मला त्यासंदर्भात शंका वाटते. मी बाबासाहेबांच्या असहमती दर्शवतो असं नाही, आणि कुणाला वाटलं असहमती दर्शवलं तरी मानायला हरकत नाही, कारण असं माझ्या प्रत्येक गोष्टीशी सहमत व्हावं असा कुठलाही विचारवंत, कुठलाही महामानव नाही. कारण आज व्यवस्थेला शरण गेलेला हा सर्वाधिक शिकलेला माणूस हा व्यवस्थेला शरण गेलेला आहे. सर्वाधिक लाचार, अगदी छोट्या छोट्या लाभांच्या साठी तडजोडी करणारा माणूस हा जास्तीत जास्त शिकलेला माणूस तेवढा आहे. आपण देशाच्या समाजकारणात, अर्थकारणात, शिक्षण व्यवस्थेत बघतो तेव्हा जेवढी अधिक शिकलेली माणसं आहेत त्यांनी अधिक तडजोडी केलेली आहे, अधिक वैचारिक द्रोह केलेला आहे हे आपल्याला दिसून येतं. त्यामुळे उगीच आजच्या काळात ते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे वगैरे असं म्हणण्याच्या होणार नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे वाघिणीचं दूध होते आहे हे मात्र मला कारण मला साधारण 30-35 वर्षापूर्वीचा काळ आठवतो. त्या काळात कोल्हापुरात इथे शंकरराव आवळे, माता मोरे वगैरे ही माणसं, त्यानंतर दत्ता जाधवांच्या असे अनेक माणसं होती. म्हणजे चळवळीत काम करणाऱ्या माणसांच्या बद्दल फार कोणी फार आस्थेनं, फार कौतुकानं बोलत नाही, पण ही माणसं होती. मी एकदा शंकरराव आवळे यांचं कुठेतरी बिंदू चौकात एका असं गाळ्यामध्ये कुठेतरी असा कार्यक्रम होता आणि शंकरराव आवळेंचं भाषण सुरू होतं. हा करंद असे शेतातल्या ढेकळाचा रंग असलेला का मनुष्य तेजस्वी, पांढरे कोट कपडं असं खूप असं व्यक्तिमत्व प्रभावी होतं शंकरराव आवळे. आणि म्हणजे मला माहित नाही शंकरराव आवळेंचं शिक्षण किती होतं, पण ते त्या बोलता बोलता म्हणजे मी साधारण माझं वय 19-20 वर्ष वय, 19-20 वर्ष वय असेल, तर मी ते सकाळकडनं त्या बातमी कव्हर करायला गेलो होतो. तर ते हा मनुष्य ते जाहीरपणे तिथे सांगायला लागले, अरे म्हणजे माणसं चंद्रावर हागायला जायला लागले आणि अजून तुम्ही संकष्टीचे उपवास करताय. म्हणजे एवढे क्रांतिकारी, एवढे बंडखोर विचार तुम्हाला व्यक्त करण्यासाठी, बोलण्याचं धाडस देण्यासाठी मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पचवल्याशिवाय तुम्ही इतक्या थेटपणे, इतक्या रोखठोकपणे बोलू शकत नाही. ही आंबेडकरांची एकूण विचार परंपरा आहे, विचारधारा आहे. तर गिरीश मोरेंचं आज हे पुस्तक आंबेडकरी शिक्षणाचा परिप्रेक्ष्य आलेलं आहे. तर अभ्यासक वेगवेगळे पैलू जुन्या इतिहासातले व्यक्तिमत्वांचे शोधत असतात, काही नव्या गोष्टी मांडत असतात, काही जुन्याच गोष्टी नव्याने मांडत असतात आणि त्या मांडण्याची गरज असते असं मला वाटतं. म्हणजे गिरीश मोरे यांनी या पुस्तकात फार काही नवीन मांडलेले आहे असं म्हणणं नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण म्हणजे जसं शिक्षण या शब्दाला पर्यायी शब्द म्हणून आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहिता येईल, इतकं बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षणाचं असं घट्ट नातं आहे असं मला वाटतं. त्यामुळं गिरीश मोरे यांनी त्या संदर्भात आपण या गोष्टी पुन्हा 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 सतत आपल्याला सांगायला लागतात, नाहीतर हे सगळं खोडून काढणार किंवा हे झाकून टाकणार काहीतरी वेगळंच आपल्या समोर आणलं जातं. म्हणजे अगदी 3-4 वर्षापूर्वीची एक घटना तुम्ही उदाहरण म्हणून सांगतो. 3 जुलै 1851ला, आता समाज माध्यमांचा, सोशल मीडियाचा प्रचंड प्रभाव आहे, तर 3 जुलैच्या दरम्यान असा एक मेसेज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल व्हायला लागला की आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेचा असा पहिला वर्धापन दिन आहे, असा हा वर्धापन दिन आहे वगैरे वगैरे. आणि अशा पद्धतीनं आणि लोकांना खूप आनंदानं तो मेसेज महात्मा फुलेंच्या पहिल्या शाळेचा वर्धापन दिन म्हणून तो सगळीकडे फॉरवर्ड करत होते. तारीख किती होती? 3 जुलै 1851. आणि मला थोडं तारखा आपल्या डोक्यात, काही तारखा आपल्या डोक्यात फिट असतात, त्यामुळे थोडी शंका यायला लागते. काहीतरी गफलत आहे. म्हणजे हा मेसेज काय फार महात्मा फुलेंच्या, सावित्रीबाई फुलेंच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा संदेश फिरवला जात नाही. कारण ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी पहिली शाळा 1 जानेवारी 48ला सुरू केली, 1848ला सुरू केली. म्हणजे त्या 3 वर्षानंतर ही तारीख ज्योतिरावांच्या त्या शाळेसाठी दिली जाते. मग मधल्या काळात मला आठवलं की मी ज्या एका वृत्तपत्रात काम करत होतो तिथं एका रिपोर्टरनं लिहिता लिहिता म्हणजे मुलींची पहिली शाळा सुरू करणारे नाना शंकर शेठ किंवा असं तत्सम या गोष्टी म्हणजे तसे प्रयत्न सुरू होते. नाना शंकर शेठ खूप होते, म्हणजे मुंबईच्या उभारणीत त्यांचं खूप मोठं काम होतं. पण ज्यावेळी तुम्ही 48 सोडून ज्योतिरावांची शाळा 49 जाता तेव्हा मुलींची शाळा सुरू करण्याचं श्रेय ज्योतिरावांच्या पासून हिरावून घेण्याचं एक मोठं कारस्थान असतं हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. मग त्यावेळी खूप जुन्या काळ गोष्टी काही लेखांच्या गोष्टी त्या सविस्तर लिहिलं होतं की हे कसं श्रेय हिरावून घेण्याचं कारस्थान आहे ज्योतिरावांचं. म्हणजे तुम्ही जर खरोखर त्याच्या आधी शाळा सुरू केली आहे तर ज्याचं त्याला श्रेय द्यायला काहीच हरकत नाही. म्हणजे त्या संदर्भात पुन्हा दुसऱ्याचं श्रेय आपण हिसकावून घ्यावं आणि त्या श्रेयावर पुढे चालावं असं मानण्याचं, असं करण्याचं काही कारण नाही. पण तरी सुद्धा जे ज्याचं श्रेय आहे ते त्याला दिलं जावं. ज्योतिरावांचं हे शाळेच्या संदर्भातलं, मुलींच्या शाळेच्या संदर्भातलं श्रेय हिरावून घ्यावं. मग त्या विकिपीडियावर गेलो, विकिपीडियावर सुद्धा काही तारखा बदललेल्या होत्या आणि जी आधीची माहिती होती तिथं ह्या ज्या नवीन तारखा होत्या सगळे आकडे मराठीत होते. म्हणजे तिथं सुद्धा फ्रॉड कशा पद्धतीने केला जातो, तिथं सुद्धा हे आकडे इंग्रजीत टाईप केलेले होते. म्हणजे नंतर तिथं म्हणजे तिथपर्यंत जाऊन हे जुने संदर्भ करून तिथं नव्यानं ह्या 1851 वगैरे भरण्याचं काम केलं होतं. कारण आज आपण कुणालाही संदर्भासाठी लागलं तुम्ही ग्रंथालयात जात बसत नाही, सरळ सरळ विकिपीडियावर जातात, इंटरनेटवर जातात, तिथले संदर्भ शोधतात आणि त्यामुळे अशा पद्धतीने हे केलं जात असतं. अशा काळात डॉक्टर बाबासाहेबांच्या संदर्भात किंवा त्यांच्या शिक्षण विचारासंदर्भात पुन्हा पुन्हा सांगणं, नव्यानं सांगणं ही अत्यंत गरजेची बाब आहे. डॉक्टर गिरीश मोरे यांनी ही खूप उत्तम रीतीने केलेली आहे. मला यातली आणखी एक गोष्ट या पुस्तकातली महत्वाची वाटली की आपल्याकडे विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रती कृतज्ञ राहण्याची एक परंपरा आहे, अत्यंत चांगली परंपरा आहे. तिथे गुरु शिष्यानं गुरुच्या प्रती कृतज्ञ राहण्यात चांगली सुंदर गोष्ट आहे. पण इथं गिरीश मोरे यांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रती कृतज्ञ आहे. मला सुंदर काय वाटलं म्हणजे एका शिक्षकानं आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रती कृतज्ञ असणं आणि विद्यार्थ्यांना या पुस्तकाच्या निर्मितीचं श्रेय देणं आणि पुस्तक विद्यार्थ्यांना अर्पण करणं ही खूप अशी मला इथं भावलेली, आवडलेली गोष्ट आहे. या पुस्तकाच्या संदर्भात बोलायचं म्हणजे आता मी पहिलाच वक्ता असल्यामुळे मला त्याची प्राथमिक ओळख करून द्यायला पाहिजे. मी नंतर असतो तर ह्या गोष्टी मला टाळता आहेत, पण आंबेडकरी शिक्षणाची परंपरा, आंबेडकरांचे शैक्षणिक जीवन, आंबेडकरांचे वाचन आणि पुस्तक प्रेम, आंबेडकरांचे संशोधन आणि लेखन, शिक्षण कशासाठी घ्यायचे, प्राथमिक आणि उच्च शिक्षण कशासाठी घ्यायचे, विद्यार्थी कसा असावा, शिक्षक आणि प्राध्यापक कसा असावा, आंबेडकरांचे शिक्षण विषयक कार्य आणि आंबेडकरी शिक्षणाची पायाभूत तत्त्वे अशी ही प्रकरण या पुस्तकात आहेत. त्यावरून आपल्याला साधारण या पुस्तकाचं स्वरूप लक्षात येऊ शकेल असं मला वाटतं. खरं तर एखादं पुस्तक किंवा जे आपल्याला सांगायचं आहे ते अत्यंत सुगम रीतीनं, अत्यंत सोप्या भाषेत आणि प्रवाहीपणे कसं सांगायचं याचं उत्तम उदाहरण म्हणून मला वाटतं या डॉक्टर गिरीश मोरे या पुस्तक आपल्याला बघावं लागेल, बघता येईल. मी काही वर्षापूर्वी वाळव्यात असा एक कार्यक्रम बघितला होता, तिथे प्रहसन चालू होतं. त्या प्रहसनामध्ये असं म्हटलं की बाबा इंजिनियर कोणाला म्हणतात, तर तो विचारतो. दुसरा म्हणतो जो इंजिनियर धरणं बांधतो त्याला इंजिनियर म्हणतात. मग म्हणला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कोणाला म्हणतात, तर तो म्हणला सिमेंटची धरणं मातीत बांधतात त्याला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणतात. मग त्याचा पुढचा प्रश्न होता, शिक्षक कुणाला म्हणतात? जो शाळेत विद्यार्थ्यांना शिकवतो, शहाणं करतो त्याला शिक्षक म्हणतात. मग म्हणले प्राध्यापक कुणाला म्हणतात? जो माणूस सोपा विषय अवघड करून शकतो त्याला प्राध्यापक म्हणतात. असं तर हे प्राध्यापकांचं हे जे वैशिष्ट्य आहे त्या वैशिष्ट्याला छेद देऊन अत्यंत सोप्या भाषेत अत्यंत प्रवाहीपणे डॉक्टर गिरीश मोरे यांनी या पुस्तकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूण शिक्षण विचाराविषयी, त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाविषयी, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं केवळ शिक्षणच नाही, एकूण व्यक्तिमत्व समजावून घ्यायचं असेल तरी सुद्धा अतिशय अशा सोप्या भाषेत त्यांनी इथं लिहिलेलं आहे. म्हणजे शिक्षण म्हणजे केवळ साक्षरता नव्हे, तर माणसामध्ये योग्यता शिक्षणामुळे निर्माण झाली पाहिजे आणि शिक्षण हे मानव मुक्तीचं साधन आहे. हा जो बाबासाहेबांचा विचार आहे तो विचार अत्यंत प्रभावीपणे इथं आपल्याला डॉक्टर गिरीश मोरे मांडताना दिसतात. म्हणजे त्यांनी हे पुस्तक अर्पण करताना प्रश्न विचारून सतत विचार प्रवण करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आग्रहामुळे हे लेखन झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणजे शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या बद्दल अशी प्रांजळ भावना व्यक्त करणं आणि त्यानं हे विद्यार्थ्यांना अर्पण करणं ही एक अतिशय सुंदर गोष्ट आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तकांच्यावर प्रेम करत होते, ग्रंथांच्यावर प्रेम करत होते.
तर याचा अर्थ काय, तर ते पुस्तकांच्यातल्या ग्रंथांच्या मधल्या आशयावर प्रेम करत होते. आणि या ग्रंथांच्या मध्ये काही नकारात्मक किंवा समाजविघातक असेल तर अशा मनुस्मृती जाळण्याचं काम जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे, त्याची नोंद गिरीश मोरे इथं आवर्जून करतात, हे आपल्याला इथं मुद्दाम घ्यावं लागतं. म्हणजे ग्रंथ हे गुरु, ग्रंथ हे मित्र म्हटलं जातं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यात त्यांना खरोखर ग्रंथांच्या इतके उत्तम मित्र दुसरे कुणी असतील असं मला आपण त्यांना समजून घेतल्यानंतर हे पुस्तक वाचल्यानंतर सुद्धा वाटतं की, कारण बडोदा संस्थानात ते ज्यावेळी बाबासाहेब होते आणि त्यांना ज्यावेळी अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली जात होती, मला ते सगळे दुःख किंवा त्या सगळ्या यातना विसरण्याचं त्यांचं विसाव्याचं ठिकाण हे ग्रंथालय होतं, पुस्तक होतं. हे मुद्दाम बाबासाहेबांच्या ग्रंथाच्याशी किती घनिष्ठ नातं होतं हे आपल्याला त्यावरून लक्षात येतं. म्हणजे माणसांच्या पुढे प्रश्न आहेत, प्रश्नांची उत्तरं बाबासाहेब ग्रंथांच्या बरोबर शोधत. विद्यार्थी दशेत असताना म्हणजे आपण साधारण वाचनाच्या संदर्भात विचार करत असतो, आपण रोज किती तास वाचतो. म्हणजे कुणीही साधा अगदी सरकारी नोकर असेल किंवा प्राध्यापक असेल किंवा कुठलेही नोकर किंवा पत्रकार असेल, वाचनाच्या संदर्भात बहुतेकाची सबब अशी असते की वेळ मिळत नाही वाचायला. तर एका अशाच एका मोठ्या विद्वानाला प्रश्न विचारला होता की प्रचंड कार्यबाहुल्य असते की तुम्हाला वाचायला कसं काय तुम्ही इतकं वाचन करता, म्हणजे इतकं तुमच्याकडे काम असतं, व्याप असतात, सामाजिक काम असतं, नोकरीचं काम असतं, इतर अनेक उपद्व्याप असतात, असं असताना वाचन कसं काय तुम्ही करता? तर त्यावेळी दिलेले उत्तर महत्वाचं आहे. ते म्हणजे की पंडित नेहरू ज्यावेळी देशाचे पंतप्रधान होते, तर पंतप्रधान पदी असलेला माणूस सुद्धा रोज 25 पानं वाचल्याशिवाय झोपत नव्हते. असा पंडित देशाचा पंतप्रधान सुद्धा जर रोज 25 पानं वाचल्याशिवाय झोपत नसेल तर मी कोण टिप्पोजीराव लागून गेलो की मला काय वाचायला वेळ भेटत, माझ्याकडे पंतप्रधानांच्या पेक्षा जास्त काम मला असू शकत नाही. आताच्या पंतप्रधानांच्या मी बोलत नाही, नेहरूंच्या काळात देश उभारणीचं काम त्यावेळी चालू होतं, देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं, पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या, सगळं ते उभारणीचं काम मूलभूत सुरू होतं. अशा काळात पंडित नेहरूंच्या संदर्भातलं हे आहे. तर अशी परिस्थिती असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हणजे इंग्लंडला गेल्यानंतर ज्या अभ्यासक्रमासाठी 8 वर्षे लागतात तो अभ्यासक्रम बाबासाहेबांनी 3 महिन्यात पूर्ण केलेला होता. म्हणजे वाचन किती काळ करावं, तर 24 तासातले 21 तास एखादा माणूस वाचत असतो. वाचल्याने म्हणजे हे आपल्या आधुनिक काळातलं उदाहरण आहे. म्हणजे हे पुराणातली गोष्ट म्हणून खपवायला सुद्धा कठीण पडणार नाही, पण आधुनिक काळातली गोष्ट आहे की 24 तासात 21 तास बाबासाहेब वाचनामध्ये खर्च करत होते. 18-18 तास खुर्चीत बसून राहत होते. म्हणजे एखाद्या माणसाचा स्टॅमिना काय असतो तो अभ्यासाचा, वाचनाचा, म्हणजे जे इतकं वृत्तपत्रीय लेखन असेल, इतकं संशोधनात्मक लेखन आहे असे, म्हणजे अजून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साहित्य समितीच्या कडनं अजून सुद्धा बाबासाहेबांच्या जे लेखनाचे खंड अजून प्रकाशित होत आहेत. म्हणजे इतकं सगळं प्रचंड लिहून ठेवले, ते त्याचं मूळ कुठं आहे तर हे छोटेखानी पुस्तक वाचताना लक्षात येते की 18-18 तास खुर्चीत बसून लिहिणारे, लेखन का म्हणजे लेखन करणारे, वाचन करणारे बाबासाहेब, तर त्याचं सगळं मूळ त्यांच्यात आहे. म्हणजे अभ्यास हा केवळ पदव्या मिळवण्यासाठी करायचा नसतो, तर मानव मुक्तीचा आणि समाज परिवर्तनाचा उद्देश त्यामध्ये असायला पाहिजे, अशी बाबासाहेबांची वाचनाच्या संदर्भातली धारणा होती. म्हणजे ब्रिटिश म्युझियमची जी लायब्ररी होती, त्या ब्रिटिश म्युझियमच्या लायब्ररीमध्ये सगळ्यात आधी जाणारे बाबासाहेब होते. सकाळी लायब्ररी उघडल्यानंतर आणि लायब्ररी बंद होताना सर्वात शेवटी बाहेर पडणारे सुद्धा बाबासाहेब होते. आणि बाहेर पडताना त्यांचे खिसे त्यांच्या संदर्भासाठी जवळजवळ भरलेले असायचे. इतकं प्रचंड अखंडपणे काम करत असायचे. आणि ते सुद्धा एक पावाचा तुकडा, त्याच्याबरोबर एक माशाचा तुकडा आणि एक कप चहा, याच्यावर सगळं चालायचं. माणूस मोठा होता. म्हणजे शिवाजीराव भोसले त्यांच्या भाषणात म्हणायचे, खूप मला ते इंटरेस्टिंग वाटतं, माणसाला मोठं व्हायचं असेल तर माणसानं ग्रंथशरण व्हायला पाहिजे. टीव्ही बघून जर माणसं मोठं झाले असते तर सगळे पानपट्टीवाले मोठे झाले असते, असं ते म्हणाले. तर हे खूप महत्वाचं, वाचन किती महत्वाचं आहे आणि ते किती करावं लागेल. म्हणजे आपण एक तासभर रोज वाचलं तरी आज फार वाचलं असं आपल्याला एकूण बऱ्यापैकी वाचन करणाऱ्या लोकांना वाटत असतं की आज तासभर वाचलं म्हणजे फार वाचलं. पण 18-18 तासाचं वाचन, 21-21 तासाचं वाचन हे बघितल्यानंतर आपण आपल्याला आपल्या तेपणाची आणि आपल्या एकूण मर्यादांची तीव्रपणे जाणीव करून देणारं हे पुस्तक आहे. आणि मर्यादांची जाणीव करून देण्यापेक्षाही मला वाटतं आपल्याला वाचन प्रवृत्त करणारं हे पुस्तक आहे. आपल्याला वाचायला भाग पाडणारं, वाचायची सवय लावणारं हे पुस्तक आहे. तर अशा या पुस्तकाबद्दल मी डॉक्टर गिरीश मोरे यांचं अभिनंदन करतो. मला इथं बोलावं त्याबद्दल गिरीश मोरे आणि अनिल मामाने यांना धन्यवाद देतो. आणि आपण शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हालाही सर्वांना धन्यवाद देतो.
धन्यवाद.